तर खरं जेवढ्या ताई म्हणत होत्या ना की पूजा वहिनीला तिच्या सगळ्या जेवढ्या चांगल्या कमेंट करत होत्या, तिच्याबद्दल बोलत होत्या, तिला सपोर्ट करत होत्या, त्याचप्रमाणे सगळ्यांनी केलं. पण सगळ्यांनीच तिला सबस्क्राईब केलंय. आता कसं आहे, जेवढ्या आपल्या रोजच्या कॉन्टॅक्टमधल्या आहेत ना तेवढ्यांनी तर केलंय आणि तिथं कमेंट पण केल्यात. तर ती बनवेल एक नंतर व्हिडिओ सगळ्यांना धन्यवाद म्हणून, आभार मानण्याचा. आणि सतरा बारा तेच म्हणते की मला लाजच वाटती, मला हेच बघतात आणि तेच बघतात, ह्यांनी असंच म्हणतात आणि त्यांनी तसंच म्हणतात. आणि मग बोलता बोलता आईबापाचा विषय निघाला की लागली रडायला. माझ्या आईबापाचं डोक्यावरच घेऊन फिरतान, त्यांचाच विषय काढतान, असन तसन मध्येच. मग यांनी पण आता म्हणलं बाबांनी, आपलं पोट पाणी त्याच्यावरती चलतंय, मग त्याला कसली लाज. आता मला सांगा, इथं काही ती नाचणार आहे का? नाही, बोलायचंय फक्त. काय करलाय करायली काय ते तिला दाखवायचंय फक्त. मोबाईल ठेवायचा असा करायचं चालू. सतरा बारा विचार कोणाचा करत बसती. लयच भारी भारी कमेंट आल्या तिला. मला तेवढे सबस्क्रायबर करायला खरं मी खोटं नाही बोलत, महिनाभर तर लागला होता. ते शंभर गोळा करायला मला महिनाभर लागला होता. तिचं एका दिवसात दीडशे पावणे दोनशे झालेत. आणि त्या तिचा म्हणजे चांगला असा रिस्पॉन्स, चांगले अशा व्ह्यूज दोन हजार, हजार, दीड हजार अशा त्या तिचा दोनच लॉंग व्हिडिओ, एकच शॉर्ट पडलाय, तर त्याला एवढा चांगला प्रेम भेटलाय. आता देखील एक व्हिडिओ अपलोड होईल म्हणजे अकरा वाजता. आज काय वार आहे? बुधवार. बुधवारच्या दिवसात आज अकरा वाजता देखील तिचा एक व्हिडिओ अपलोड होईल. मग ती आता स्वयंपाक करत होती. तिला म्हटलं मी बनव व्हिडिओ, इथं ठेव म्हणलं मोबाईल, मी आणून दिलता, स्टँड दिलता. रोहन बसला होता मोबाईल घेऊन त्याच्या ज तिच्याजवळ व्हिडिओ करण्यासाठी. तर म्हणली नाही नाही नको नको, मी नंतर बनवते. अगं म्हणलं तू नंतर काय बनवते, काय बोलणार आहे? तर आज तिकडं जमलं तर फॉरेस्टला कामाला जायचं आहे, अजून काय फिक्स नाही आहे. मग त्या फॉरेस्टला कामात जायचं आहे, मग तिथं बनवते म्हणायला लागली व्हिडिओ, ती पण येणार आहे, तिथं बनवते. आज ती इथं घरात बोल ना, घरात ते इथल्या आजूबाजूचे चार लोकांसमोर बोल ना, तिथं पन्नास बाया ती काय बोलणार आहे कशी बनवणार आहे तिलाच माहीत. आता मला काय म्हणायचंय, असं नाही तिला पहिल्यांदा हाय नवीन हाय, हा समजू शकतोय आपण की ती फास्ट बोलू नाही शकणार किंवा माझ्या एवढं किती जरी म्हणलं शिक्षण महत्वाचंच असते, ती काय अनाडी आहे असं पण नाही, पण जास्त शिक्षण. आता मला बोलायची सवय कुठं पडली, इथंच पडली, मी इथंच बोल. आता तिच्या आईवडिलाच्या घरी गेल्याच्या नंतर तिथं असं देवीकडं बोलावं लागतंय, तर तिथं कोणाला बोलताच आलं नाही. म्हणजे देवाला मागावं लागते, देवीला असं म्हणावं लागते की बाई I, आम्ही करतोय, आमच्या परिस्थितीनुसार जसं काही शक्य आहे तसं आम्ही करतोय, ते तू स्वीकार कर, आमच्या लेकरा बाळांना सुखी ठेव, धन दे, सुख दे, समृद्ध दे, निरोगी ठेव, असं काही बोलावं लागतंय. यांनी बोलत्यात बरं काय, बाबा बोलत्यात, मग त्यांचं ऐकतो मी कधी पण. त्या दिवशी बोललो मी, मग तेवढ्या माणसात बोलाय पण म्हणजे हिंमत लागते, धाडशीपणा लागतो. मग त्यांनी तिथून लगे मला दुसरीकडे आणखीन नेलं, तिथं बघून बोलायला. मग ते म्हणले तुला बोलायची सवय झाली, आम्हाला येतंय पण बोलता येत नाही. पण तिला मी किती दिवसापासून व्हिडिओत घेतोय ना, मग बोलली पाहिजे एवढंच वाटतंय मला. मग असं काय भड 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 नाही बोलू द्या, काय नाही, नो प्रॉब्लेम, पण तिचं तिचं बोलाय पाहिजे. आता समोर मी कधी पण व्हिडिओ बनवायला लागलो, माझी माझं लक्ष फक्त तो कॅमेरा आणि समजा हे लेकरं वगैरे असतील, लेकरांचं कसं असतं एकदम अचानक पळत येतात, कपडे वगैरे अंगावरती समजा असतील नसतील त्या गोष्टीकडे लक्ष देतो मी, कारण ते चलत नाही ना. आणि लेकरं बारकी ते रोहन आर्यनचं समजते, त्यांना माहित आहे, ते कधीच असा येत नाहीत, त्यांच्या अंगावर कपडे नसतील तर ते आजूबाजून जाणार आणि ते कपडे वगैरे घालूनच नंतर येणार. पण त्रिशा कशी लहान आहे ना, तिथं बसल्या बाबांजवळ, त्यांना म्हणली बाबांना मी तुमच्यासोबत जेवणार आहे. कठीण करावं आता, कठीण करायचंय नको म्हणती. त्या दिवशी आम्ही तिकडून येताना म्हणलं त्रिशाची कठीण करू, म्हणायला लागली नाही नाही मी करणार नाही.
मम्मी मी काय टाकायचं?
हा संगीता आता मावशी काय म्हणते तुला, संगीता आत्या आमच्याकडं पुण्याला ये गणपती बाप्पाला, जाते का गणपती बाप्पाला, जाते पुण्याला, मला पण घेऊन जा, जाती म्हणते. संगीता ताईनच केली आहे ना ती कमेंट. संगीता ताईची पूजाला कमेंट आहे, वैशाली शहाताईची आहे, वैशाली रसाने ताईची कमेंट आहे, खूप खूप कमेंट आहे त्या, खूप भरपूर सगळ्यांनीच तिला. आपण आता मावशीची कमेंट आहे, संगीता मावशी, भरपूर कमेंट आहे त्या भरपूर. ते नवनाथ ढोरे या आय डीवरून कोणते ताईच आहेत वाटतं, त्या ताईची कमेंट आहे, भरपूर कमेंट आहे त्या भरपूर. त्या कमेंट तिला एक दिवशी मी काय करेल, ते सगळे नावं काढून देईल ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलंय ते. सबस्क्राईबचं काही कळत नाही, तुम्ही रोज कमेंट टाकत जावा, ज्याची रोज ते कमेंट येतील ना तिचं मी त्या कमेंटच्या सगळ्या नावं असं लिहून देईल, ती सगळ्याची नावं घेऊन व्हिडिओ बनवेल. आता मला काय म्हणायचंय, काय लाजायचंय, कशामुळं, कोणत्या गोष्टीला?
बोलणाऱ्याची माती पण विकती, बरोबर आहे का नाही? मग तिनं बोलली पाहिजे. फक्त ती बोलती कुठं, आईबापाचा विषय मध्ये आला एवढं बोलती एवढं बोलती, समोरच्याची कानं फुटतील एवढं बोलती. पर असं बोलायचं म्हणलं की तिला उठतो मर्यायचा गोळा. बघा, आणि तिला म्हटलं मी बनवत असशील तर बनव, नाहीतर मोबाईलच दे म्हणलं इकडं. काल तिचा तो पहिला व्हिडिओला दोन हजार व्ह्यूज, अडीच हजार व्ह्यूज पहिल्याच व्हिडिओला. मी शॉक झालो, म्हटलं अरे मला का असा सपोर्ट नाही भेटला? तसा मला भेटला असता आतापर्यंत मी लांब गेलो असतो. असं इकडून लय भारी दिसतंय. त्रिशा हाय कर की आत्याला. मूड नाही, जेव जेव. खात नाही ती, उग बघत बसती त्या ताटाकडं. <laughs> असा जिबीला लावला अशी करते. खा की, खा की मग. बटाटा खाते, खा. कांदा आहे तो, बटाटा नाही. अशी पातळ मटकीची भाजी. शेम कल्याणच्या दा पूजा कल्याणच्या दादाची रेसिपी ट्राय केली काय आज ती मटकी? तिथं बोलल्यावर माझा आवाज इथं येईल व्हिडिओ, तेवढा आवाज मोठा बोलावा लागतोय. बोलती कशी खरं. काल तिनं इथं बसून व्हिडिओ करत होती, मी घरात होतो, तिथून तिला बोललो ना तर यात आवाज आलता पूर्ण क्लिअर. आणि ती इथल्या इथं बोलत होती, ते आवाज येत नव्हता. मी तिचा व्हिडिओ बघितला ना माझ्या चॅनलवरून, ते कसं मी हिचा कोणता व्हिडिओ बघितला माझ्या चॅनलमधून माहिती आहे का? ते नाही का इथं ज्वारी बरी म्हणजे असे त्या ज्वारी नीट करतानाचा तिनं व्हिडिओ बनवला होता. मग त्यावेळेस मी इथं नव्हतो ना, म्हटलं हिनं माझ्याबद्दल काय काय बोलली ते बघावं म्हटलं मी व्हिडिओ. मग मी बघितलं रात्री, मग त्यात ते माझा पण सीन आलाच. म्हणलं जाऊ दे, तिचं पटकन हजार करून टाका, तिचे हजार सबस्क्रायबर या एका आठवड्यात तुम्हाला तुम्हाला टार्गेट. तुम्हाला बघू तिला चॅलेंज देऊ का तुम्हाला चॅलेंज देऊ का स्वतःला चॅलेंज देऊ, मलाच कळना. तिचे जर एका महिन्यात एक सॉरी एका महिन्यातच म्हणतोय, एका आठवड्यात तिचे जर एक हजार सबस्क्रायबर झाले तर तिला माझ्याकडून पार्टी असणार. एक दिवस माझ्या हातानं सगळं पदार्थ बनवून तिला जेव घालणार. मग त्यात चपाती आली आणि कोणती भाजी का आली, ती टमाट्याची चटणी का असेना, काय का असेना, पण ते मी बनवून देणार. एक आठवडा, आज वार बुधवार आहे, का चालू कधी केलं आपण मंगळवारी, पुढच्या मंगळवारपर्यंत एक हजार झालेच पाहिजे. ते मोनेटाईजचं नंतर बघू, वॉच टाईमाचं. ती म्हणते की मी लाईव्ह पण येणार आहे, मग तिनं पण तिचं वॉच टाईम वाढल. ती कुठं ये येऊ शकते लाईव्हला, कधीतरी येईल महिन्यात.
बाबांचा झाला नाश्ता. आता झाल्या झाल्या असं पळत्यात. मला काय म्हणत होते, नाश्ता तिथं घेऊन ये गाडीवर, मी जातो म्हैस घेऊन. म्हणलं एवढ्या पाट काय आहे म्हैस घेऊन जायचं? तर म्हणे आता सध्याला पाऊसच होईना आमच्याकडं. मग चारा होता ती खाल्ला की गुराढोरांनी. मग त्याने म्हणतात चारा वाळून गेलाय आणि सोडावं लागतंय एवढ्या लवकरच. म्हणलं काय पागल सारखं, सात तर वाजल्यात काय पळायला लागलाय. आता आठ वाजल्यात, आठ आठ वाजले असतील, वाजले असतील आठ वाजेपर्यंत आता त्यांचा कंप्लीट नाश्ता. मी पण केलाय, आताच नाश्ता केला आणि व्हिडिओ करतोय. बघ बघ बोलायचं शिक शिक. अजून एक तास जरी बोलायचं म्हणलं तरी मी असा बोलत राहू शकतो, पण एक तास व्हिडिओ कोण बघणार आहे? सॉरी, जर व्हिडिओ लांबला गेला असेल तर माफ करा. आणि लास्टपर्यंत ज्यांनी व्हिडिओ बघितलाय त्यांनी अशी इथं कमेंट टाका की हो आठ दिवसात पूजा वहिनीचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतीलच, असं तुम्ही कमेंट टाका. बघ पूजा, चॅलेंज आहे तुला असं. एका आठवड्यात म्हणजे पुढच्या मंगळवारपर्यंत एक हजार सबस्क्रायबर झाले तर स्वयंपाक मी बनवणार एक दिवस. एक एका टायमाचं नाही तर म्हणशील दोन टायमाचं दे बनवून, एक टाइम बनवून देणार खायला. मग त्यात मी माशाची भाजी बनवेल, भात बन भात देखील बनवेल, चपाती चपाती नाही बनवल्या तरी. बघ देवाला कर बाई प्रार्थना आणि लाग तयारीला. शॉर्ट टाक, शॉर्ट बनव एखादा. हे चल बाय कर ग चिमणे, बाय कर ना, बाय कर ना. अगं बाय बाय कसं बोलती बाय. अजून एकदा बाय कर ग बाई.
बाय.
पप्पी दे की एक अशी, अशा आत्याला दे की अशी. आहा, तिची कठीणच करायची नाही, केस वाढवायचे तिचे. हम्म, चला बाय बाय.